कोथिंबीर चांगली धुवून घेतली आहे, त्याला आहे ना बारीक चांगलं चिरून घेऊ. चला, मध्ये टाकण्यासाठी हे सारा मसाला लागणार आहे. लसूण, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या आणि थोडीशी जिरे. आता हे मिक्सरमध्ये टाकून चांगलं बारीक करून घेऊ आपण. चला, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकणार आहे. तुम्हाला जसं लागतं तसं तुम्ही टाकून घेऊ शकता. चला तर आता हे बारीक करून घेऊ. एक वाटी बेसन पीठ घेतले, आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं आणि ते मिरचीचं पेस्ट केलं ना ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं. तर चला करू. याच्यामध्ये ना अजून थोडंसं बेसन पीठ पण टाकायचं, तर जसं लागतं तसं टाकून घेत जा तुम्ही पण. अजून थोडं बेसन पीठ टाकणार आहे मी याच्यामध्ये. घट्टसं पीठ मळून घ्यायचं असं. त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून ना सेट करून ठेवायचं आहे, मग आपण पाणी तापायला घेणार आहे. झालं हे मळून. आता आपण कढईमध्ये पाणी टाकू आणि ना हे पाणी चांगलं उकळी येऊस्तोवर झाकून ठेवायचं. वाफेसाठी जे भांडं आपण ठेवणार आहे ना त्याला असं तेलाचा हात लावून घ्यायचं चांगला. आणि उकळी आली आता आपण याच्यावर भांडं ठेवून घेऊ आणि त्याच्यावर आहे ना ताटली झाकून ठेवायची एक. आता पाच दहा मिनटं चांगलं वाफून द्यायचं याला. हे चांगलं वाफलं आहे, आता आपण आहे ना एक काढून घेऊ आणि याचे काप करू छानसे. चला, असे टाकून घेतलेत मी आणि काही माझ्याकडून फुटले ते कापताना, कारण ते खूप गरम होतं.
त्यात हे सगळं असं मस्त क्रिस्पी होतं चांगलं भाज फ्राय करून घ्यायचं. चला तर आता हे सगळं फ्राय झाल्यावर तुम्हाला दाखवते. कड्याकडेने चांगलं तेल ओतून घ्यायचं, म्हणजे ते असं लाल मस्त क्रिस्पी होस तर चांगलं फ्राय होऊन जाईल. चला ते फ्राय करून घेते, मग तुम्हाला दाखवते. टाकून फ्राय करायचा प्रयत्न केला पण ते काय फ्राय व्हायना, तर मग मी तेल गरम केलं आणि त्याच्यामध्ये टाकून फ्राय करायचं करून घेते चांगलं. माझ्याकडून काहीतरी चुकलं, आता कमेंटमध्ये तुम्हीच सांगा की माझ्याकडून काय चुकलं असेल की ते असं झालं. तसं बघू खाऊन कसं लागतं, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला तर मग बघते, सगळं काढून बघते आणि मग तुम्हाला सांगते. हे असे झाले, टेस्ट करून बघते कसे लागते. टेस्टला तर तसा चांगलंच झालं आहे, पण माझ्याकडून काय चुकलं मला काहीच कळलं नाही. मला असं वाटतं की वाफवतानाच काहीतरी चूक झाली माझ्याकडून. तुम्ही असं काही ट्राय करू नका, व्हिडिओ तर काही टाकणारच आहे मी, पण तुम्ही काय ट्राय करू नका. उलट तुम्हीच मला सांगा की माझ्याकडून काय चुकलं. कारण खूप आरमान्य करायला गेले आणि झालं दुसरंच ते. तर बघा मला सांगा कमेंटमध्ये की काय झालं म्हणून असं चुकलं आहे. त्याचा टेस्टला तर खूप चांगलं आहे. ठीक आहे, बाय.